हे बघा, जय हिंद जय महाराष्ट्र. तर बघा आज आज असं गावात जाताना तर आमच्या शेजा वाटावरच आमचा हायस्कूल आहे बघा, महर्षी शिंदे हायस्कूल. तर हायस्कूलमध्ये कार्यक्रम चालू आहे. तर चला म्हणलं तुम्हाला ते कार्यक्रम मी दाखवतो की मुलांचा काहीतरी कार्यक्रम आहे. ठीक आहे.
शिकवलेलं असेल, तुम्ही परीक्षा दिल्या असतात, अभ्यास केला असता, मग परीक्षेची भीती का?
हे बघा इथं महर्षी शिंदे हायस्कूल याचं बघा मुलांचा वार्षिक सत्कार मेळावा उपस्थित केलेला आहे.
आणि coming to the last point की तुम्ही स्टेजवरती बोलत नाही. तुम्हाला सांगू का, अहो
तरी आमचे साहेब रिटायर निवृत्ती साहेब बेंद्रे हे मुलांना मार्गदर्शन करत आहेत.
तुम्ही स्टेजवरती बोलायला काही नाही आलं ना तुम्हाला, तुम्ही समजा हे सगळे माझ्या घरातलेच लोक आहेत, वर्गमित्र काय सर काय, सर वगैरे असतील, मामा असतील, घरातले वरिष्ठ असं समजायचं.
पहा.
मग घरी आपण बोलत नाही का हो? मग इथं काय फरक पडतो? त्यांना तुम्ही ॲडिशनल एक शब्द देता, सांगता, बोलता. मग हे जे धाडस येतं ना ते शून्यातून तयार होतं. आणि सरांनी मला आनंद झाला की त्यांनी आपणाला पुरेपूर संधी दिल्या वेगवेगळ्या कार्यक्रमाद्वारे. मी तर म्हणतो अशी वेळ हिरिरीने तर लाईन लागायला पाहिजे बोलायला, आणि तुम्हाला इतका कॉन्फिडन्स वाढेल ना, तुम्ही धीट व्हाल. आणि नम्रता, नम्रता असली ना की तुम्ही जग जिंकू शकता. ओपन माइंड, कोणाबद्दलही राग वैर हे हे ठेवायचंच नाही, द्वेष वगैरे, की मग तुमचं मन मोठं होईल, शांतता मिळेल. भरपूर झोपा, जास्तीत जास्त झोप घ्या. ही इलेक्ट्रोलाइटचं मला विषय का सांगायचा होता, आपलं शरीर जे चालतं हे पेशींच्या कार्यामुळे चालतं. सूक्ष्म पेशी असतात सगळ्या सगळ्या प्रकारच्या, नर्व सेल्स घ्या, मसल सेल्स घ्या, ब्लड सेल्स घ्या, बोन सेल्स घ्या. तर ह्या सेल्समधून जे एक्सचेंज होतं का, ऑक्सिजनची घ्या फॉर एक्झाम्पल, ऑक्सिजनची देवाणघेवाण होते, ऑक्सिजन पेशी घेतात, सी ओ टू बाहेर टाकतात, झालं. ही एक एक्सचेंज. दुसरी एक्सचेंज, आपण खाल्लेले अन्न, आपण खाल्लेलं अन्न त्याच्यामध्ये वेगवेगळे घटक असतात आपल्याला जीवनाला आवश्यक, शरीराला आवश्यक. हे घटक कोणते? आयर्न आहे, झिंक आहे, कार्बन आहे, सो मेनी एलिमेंट्स तुम्हाला सायन्समध्ये शिकवले असतील, मॅग्नेशियम, बोरॉन वगैरे वगैरे. हे घेतले जातात आणि त्याच्या बदली दुसरे केमिकल्स सोडले जातात. तर ही घेण्या देण्याची जी क्रिया आहे ही टोटल क्रिया ही इलेक्ट्रिसिटी करते. आणि ही इलेक्ट्रिसिटी इलेक्ट्रिसिटी कोणती? ते आपण जे वेगवेगळे धातू अधातू खातो यांच्यावरती व्हॅलन्सी असते, आणि ती व्हॅलन्सी न्यूट्रल होण्यासाठी ती एक्सचेंज होत असते.
ह्या गोष्टी जर समजून घेतल्या तर तुम्हाला जुलाब कधी होणार नाही, तुम्हाला कधी कुठलाच त्रास होणार नाही. का तर बॅलन्सिंग ऑफ इलेक्ट्रोलाइट्स म्हणतात त्याला. म्हणजे आपण जुलाब झाले तर मग डॉक्टर इलेक्ट्रोचं पा पावडरचं पाणी देतात किंवा असं जलसंजीवनीत सांगतात आपल्याला सरकारी दवाखान्यात, बाळाला जुलाब झाले तर आपण साखर मीठ देतो पाणी. तसं तसं तुम्ही याची काळजी घ्या पाण्याची. उन्हाळा आहे म्हणून एरवी मी तुम्हाला काय म्हणायचं नाही, तुम तुम्ही तुमचं पहा, पण अभ्यास जर करायचा असेल आणि तब्येत ठणठणीत ठेवायची असेल तर तुम्ही त्याची काळजी घ्या. म्हणजे इलेक्ट्रॉल पावडरची पुड्या खात ना खाऊ नका दररोज, त्या प्रकारचं अन्न खा. म्हणजे तुम्ही थोडी साखरही खाल्ली पाहिजे, थोडं मीठही खाल्लं पाहिजे, नाही तर जास्त मीठ खाल आणि वांत्या होती. तसलं काय नाही तर सरांनी सांगितलं, मी काही सांगितलेलं नाही बरं का, मी काय I am not a god. पण काळजी घ्या एवढंच थोडक्यात. म्हणजे भरपूर पाणी प्या, भरपूर खा. खाण्यातून येतात ना इलेक्ट्रोलाइट्स, असं नाही. फळं खा एखाद दुसरं, जास्त नाही शक्य, पण जे शक्य आहे ते करा. आता आपल्या सरांचं आपल्याला हे करायचं आहे, ऋण निर्देश करायचा आहे की ज्यांनी आपला आपणाला एज्युकेशनच्या एका टप्प्यावरती जे जे शक्य आहे ते ते आपणासाठी इथं अरेंज केलं. सगळ्या शिक्षक कर्मचारी घ्या, शिक्षकेतर कर्मचारी घ्या, सर्वांनी आपणाला मनापासून प्रेम केलं. आपल्याला संस्था मोठी, शाळा मोठी आणि शेवटी व्यक्ती मोठा, हे घडवण्यासाठी सरांनी जे परिश्रम घेतले त्याला तोड नाही. म्हणजे माझ्या पाहण्यात तर नाही. ऐक पुढं अनुभवलं ते मी इथंच अनुभवलं की एवढं त्यांनी परिश्रम घेऊन आणि नम्रपणे केलं ना, असं आहे का काय त्यांच्याबद्दल कुठं त्यांनी हे केलं का तक्रार की मला फार आर्थिक झळ वगैरे, हे आज आज मला कळालं. म्हणजे मला माहिती होतं पण ते बोललेच नाही कधी, दादांनी उल्लेख केला तेव्हा. तर सांगायचं म्हणजे शाळेसाठी सरांनी भरपूर केलं, अजून हे चालूच राहणार. सर एकतीस मेला सेवानिवृत्त होत आहेत, तर त्यांना कृतज्ञता म्हणून तुमच्या वतीनं तुम्ही गेल्या चोवीस जानेवारीला इथे एक आपण कार्यक्रम केला होता, चोवीस फेब्रुवारी.
धन्यवाद नाना की तुम्ही आपल्या भाषणातून विद्यार्थ्यांना प्रेरणा दिली. विद्यार्थी म्हणून तुम्ही कसे घडलात ती प्रेरणा दिली आणि लिहित राहा. आपल्या शाळेचं मंत्र जे ऐका, वाचा, लिहा, बोला. आणि त्याचबरोबर तुम्ही विद्यार्थ्यांना असाही मंत्र दिला, नवे नवे तुमच्या कृतीतून तो आमच्या कायम लक्षात आला की बोलवणं आल्याशिवाय नाही. तुम्हाला ज्या ज्या वेळेला बोलवलं त्याच वेळेला तुम्ही शाळेत आलात आणि माझ्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. आपले संजय बेंद्रे इथं आलेले आहेत, छान आपले युट्यूबला पण जाईल आपला कार्यक्रम. आजच्या अध्यक्षांच्या हस्ते त्यांना, ते सुद्धा खरे अतिथी आहेत, न बोलवता जे येतात तो खरा अतिथी असतो. आपण त्यांचं स्वागत करूया त्यांना.
हां, धरा धरा दोन मिनिट धरा फक्त असं असं धरा फक्त, धरा फक्त असं, बस असं धरा.
हा फोटो घ्या, घ्या. हे जोरदार टाळ्या वाजा रे. यानंतर गोड कार्यक्रम आभाराचा बिडकर सर.
आज आज आपल्या विद्यालयामध्ये पाचवी ते नववीच्या मुलांना शुभेच्छा देण्याचा जो कार्यक्रम होता त्या कार्यक्रमासाठी उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे पाहुणे दादा नाना, अध्यक्ष नाना आणि आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक बेंद्रे सर. अतिशय छान पद्धतीने बेंद्रे सरांनी, दादांनी, नानांनी आपल्या सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छाही दिल्या आणि त्यांचं मनोगतही व्यक्त केलं. त्यासाठी विद्यालयाकडून सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आणि आजचा कार्यक्रम संपला असं मी विद्यालयाच्या वतीने जाहीर करतो आणि थांबतो.
चला, नववीच्या मुलांनी त्यांचं काम करायचं आहे.
हे बघा, उत्कृष्ट असा मुलांचा आणि कार्यक्रम झाला बघा. आणि याच्यात दादांनी पण आणि निवृत्ती साहेब बेंद्रे यांनीसुद्धा अगदी मुलांना चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं बघा. आणि यशवंत सर बेंद्रे यांनीसुद्धा मुलांना चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन केलं. तरी हा मुलांचा कार्यक्रम म्हणजे वार्षिक स्नेह संमेलनसारखाच आणि मुलांना एक चांगलं मार्गदर्शन व्हावं यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला होता. तर उत्कृष्ट असा कार्यक्रम झाला बा. तर ह्या कार्यक्रमाला आणखीन मुलांना पण यापासून काहीतरी चांगला संस्कारी फायदा मिळेल आणि मुलं पण आनंदी राहतील. तर धन्यवाद श्री महर्षी शिंदे हायस्कूल आंबळे. धन्यवाद.